भरलेल्या मुरलेल्या कैरीचं लोणचं खाण्यात जी मजा आहे ती कशातच नाही. हे एक स्वर्ग सुखच म्हणावं लागेल. तुम्ही ह्या कैऱ्यांचं लोणचं नक्की ट्राय करा आणि अशा स्टफ्ड कैऱ्या ह्या तुम्हाला मार्च एप्रिलमध्येच मिळतात. अशाच भरलेल्या बाळ कैऱ्यांचा मसाल्याच्या लोणच्याची रेसिपी बघत आहोत. चला तर पाहूया आज हे लोणचं कसं करायचं आहे. प्रत्येक कैरीचे असे चार भाग केलेले आहेत आणि यातली जी बी आहे ती आपण काढून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवते, कैरी चिरताना ज्या प्लस साईन देतो तो आपण त्याच्या खालच्या ह्याच्यापासून द्यायचा. देठाकडे आपण चिरायचं नाही, खालच्या बाजूने त्याला चिरायचं. आणि ह्या कैऱ्या चिरल्या जातात कारण ह्याच्या आतमध्ये जी बी असते ती अतिशय कोवळी असते. तुम्ही बघू शकता मी इझिली चिरते, त्यामुळे ती इझिली निघते. ते तुम्ही बोट घालून सुद्धा काढू शकता तुमचं, पण फक्त त्याच्यामध्ये तुमची ही जी कैरी आहे ती तुटली नाही पाहिजे, सुटली नाही पाहिजे, कारण आपण ह्याच्यामध्ये स्टफ मसाला भरणार आहोत. हे बघा, मी सगळ्या तुकड्यांना इझिली बाहेर काढले, जेणेकरून तो मसाला भरायला आतमध्ये एक चांगली अशी पोकळी निर्माण होते, हॉलो होतो, त्याच्यामध्ये आपण मसाला भरू शकतो. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या ज्या कैऱ्या आहेत स्वच्छ धुवून को सुकवून पुसून घेतलेल्या आहेत आधी, कारण तुम्हाला माहीतच आहे की लोणचं जे असतं ते करताना खूप काळजी घ्यावी लागते. त्यात पाणी वगैरे गेलं तर लोणचं खराब होतं लवकर. तो मी काढून घेतलाय. कैरी अगदी खूप खालपर्यंत चिरू नका, मग त्या तुटण्याचे चान्सेस जास्त असतात. कैऱ्यांमध्ये आता मीठ भरून ठेवायचं आहे. मी चमचा चमच्याने याच्यामध्ये मीठ भरणार आहे. माझा हे चिरताना हात चिरला गेलाय. असं पूर्ण ह्याच्यामध्ये तुमच्याकडे जर समुद्र मीठ असेल, जाडं मीठ, तर तुम्ही ते भरलं तरीही चांगलं आहे, पण मीठ भरून ठेवायचं आहे कैऱ्यांच्या आतमध्ये. त्यामुळे कैऱ्या ज्या असतात त्या छान पिक्कल आणि खारट होतात. आणि हे मीठ, मिठाचं जे पाणी सुटतं कैऱ्यांमध्ये, त्याने कैऱ्या इथले इथेच त्या पाण्यामध्ये व्यवस्थित छान पिक्कल अशा होतात आणि पुढे नंतर आपल्या स्टफिंगसाठी त्या तयार होतात. हे बघा, मी शेवटपर्यंत चिरल्यामुळे ह्याचा एक पार्ट आहे तो खाली पडलाय. अशा भरून सगळ्या ह्याच्यामध्ये ठेवून द्यायच्या. एवढा मोठा हॉलो झालाय आतमध्ये, त्यामुळे आपण जेव्हा ती अशी अशी करू त्या ते मीठ असतं ते पूर्ण कैरीमध्ये आतमध्ये जाऊन बसतं. म्हणून शक्यतो प्लॅस्टिकचा टब वगैरे असेल तुमच्या घरी तर तुम्ही तो तोच घ्या. अशा प्रकारे मी ह्या कैऱ्या सगळ्या आतमध्ये भरल्या आहेत. त्याच्यावरून सुद्धा आपल्याला खूप मीठ घालायचं आहे, कारण ह्यांना मिठाचं पाणी सुटलं पाहिजे आणि तेच पाणी आपलं कैरीचं जे लोणच्याचं लाईफ आहे, शेल्फ लाईफ, ते छान ठेवणार आहे. आणि प्लस कैऱ्यासुद्धा खाताना खूप मजा येणार आहे. मी इथे याच्यावरती पेपर घालते.
तुम्ही एखादं प्लॅस्टिक घातलं तरी चालेल. आणि माझ्याकडे हा दगडी वरवंटा आहे, हा मी ह्याच्यावर ठेवणार आहे. ह्याच्यावर जड असं हेच ठेवू शकतो आपण अशा प्रकारे, जेणेकरून आतमध्ये त्यांना चांगलं वजन मिळेल आणि त्या चेपल्या जातील. ट्रान्सपरंट फिल्म आहे, तिला मी असं ह्याच्या भोवती गुंडाळून घेणार आहे, जेणेकरून त्याला हवाबंद राहील ते. शुक्रवार आहे, मी ह्याला डायरेक्ट संडेला आता उघडणार आहे. दिवसानंतर पुन्हा ह्या ज्या बाळ कैऱ्या आहेत त्या मी उघडून उलट्या करणार आहे, कारण तुम्ही पाहू शकता त्याला पाणी सुटलं आहे मिठामुळे आणि खूप रंग बदलला आहे कैरीचा. तर आपण त्यांना वर खाली आपल्याला असा इवन कलर पाहिजे आहे, तर कैऱ्यांना आपण उलटं करूया किंवा खालच्या कैऱ्या ज्या आहेत त्या वरती घेऊया आणि ह्यांना खाली टाकूया. असं केल्याने कैऱ्यांना जो रंग येतो तो चांगला एकसारखा येतो आणि त्या कैऱ्यासुद्धा मिठात राहिल्यामुळे खाली खूप दिवस लोणचं आपलं जे भरणार आहे आपलं स्टफ लोणचं ते छान राहतं. कैऱ्या आपल्या असतात त्या मी या मिठाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित पिकल होतात, म्हणून बरेच वेळा अशा लोणच्यांसाठी समुद्री मीठ वापरलं जातं. आता आपण पुन्हा तसंच करायचं आहे, याच्यावरती हे वजन ठेवायचं आहे, जेणेकरून त्या कैऱ्या ज्या असतात त्या खाली चेपल्या जातात आणि छान दाबल्या जातात. आणि पुन्हा यांना आपण असंच हवा बंद करायचं आहे. आपण दुसऱ्यांदा हे खोलतोय, याच्या आधी पण एकदा खोलले. आणि ह्यावर जे मी जड वस्तू ठेवली होती तिलाही पाणी लागलं वरपर्यंत. आणि आपला हा पेपर काढणार आहे. वाव, आपल्या कैऱ्याने मस्तच रंग बदलला आहे, हा पिवळसर रंगाच्या झाल्या आहेत आणि आपल्याला एक्झॅक्ट अशाच हव्या होत्या. या गाळणीवरती सगळ्या कैऱ्या आपण निथळून घेणार आहोत आणि मी एक एक कैरी जी आहे ती पकडून याच्यामध्ये बाहेर काढते. माझ्याकडे मोजून ह्या तेरा कैऱ्या आहेत, फार जास्त नाही आहे असं. पण यातलं पाणी जे असतं ते पूर्ण निथळलं गेलं पाहिजे. तसे रंग छान इक्वली सगळे सारखे आलेले आहेत सगळ्याचे. सगळ्या अशा कैऱ्या काढून घेतल्या असा कैरीचा मस्त आंबट तुरट वास येतोय. आणि हे जे पाणी आता ह्याच्यामध्ये उरलं आहे त्याला खळ पण म्हणतात, हे आपण ह्याच्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. हे मुद्दाम गाळून घ्यायचं आहे कारण ह्याच्या खाली असं काही काही कचरा असतो आतमध्ये, तो बाहेर पडला पाहिजे. हा जो खळ आहे त्याला मी गरम करणार आहे आणि थोडा अर्धा कमी करणार आहे आणि हाच खळ आपण लोणच्याची शेल्फ लाईफ वाढवायला वापरणार आहोत. स्टोववर खळ आणि आपलं जे तेल आहे ते चांगलं कडकडीत तापायला ठेवून दिलेलं आहे. आपण जे मिठाचं पाणी कमी केलं ते मीठ असल्यामुळे भांड्याभोवती सगळं पांढरं पांढरं झालं आणि ह्याला आता पूर्ण गार करायचं आहे, त्याच्याशिवाय आपण आपल्या लोणच्यात ह्याला वापरू शकत नाही. आणायची नाहीये. पाच ते सात मिनिटात तेल चांगलंच कडकडीत तापतं. आता मी याचाही स्टोव ऑफ करणार आहे.
दोघांनाही मला पंख्याखाली व्यवस्थित गार करायचं आहे, त्याच्याशिवाय मी हे वापरू शकत नाही. इथे थोड्याशा एक टेबलस्पून काळी मिरी काळी मिऱ्या आहेत ज्या अशा पॅनमध्ये थोडं भाजून घेते आणि मी ह्यांना मिक्सर ग्राइंडरमध्ये पावडर वाटून घेणार आहे. आणि हा गोव्याचा सगळ्यात फेमस हिंग म्हणजे शंकर छाप हिंग, हा मी तुम्हाला इथे दाखवते. प्लस ह्याच्यात मी दोन चमचे छोटे दोन चमचे साखर घेतली आहे. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही घ्या, अदरवाईज हिला तुम्ही स्किप करू शकता. हे इथे आपण एक टेबलस्पून आपलं साधं मीठ घेतलेलं आहे, नमक घेत हे मी काळं मीठ घेतलेलं आहे, त्याने आपली टेस्ट जी असते लोणच्याची अजून एन्हान्स होते. तर आपण आता हा मसाला करायला घ्यायचा आहे. सगळ्यात आधी मी इथे सगळे जे सुखे मसाले आहेत ते यात घालणार आहे. फळ आहे म्हणजे मिठाचं पाणी जे आपण घेतलं होतं ते आपलं बऱ्यापैकी निम्मं झालेलं आहे पहिल्या क्वांटिटीपेक्षा. आणि तेल आहे ते पण मी जे गरम करून घेतलं होतं ते पण गार झालं आहे, ते आता यात मी थोडंसं घालणार आहे, कारण आपल्याला हा जो मसाला आहे याला बाइंडिंग करायचं आहे. खळ आहे तो एकदम घालू नका, नाहीतर मग हे जे मसाले आपण घेतलेत सगळे मिक्स केले ते पातळ झाले तर ते होल्ड करणार नाहीत आपल्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे हा अगदी थोडा थोडा घाला, आपल्याला खूप घट्ट असा मसाला पाहिजे, पातळ नको आहे. हा मसाला भिजवल्यावर पण तुम्हाला दहा मिनिटं असं थांबावं लागेल, कारण ह्या पाण्यामध्ये किंवा ह्या तेलामध्ये हा मसाला पूर्ण भिजला पाहिजे आणि फुगला पाहिजे, तर तो चवीला अजून चांगला लागतो. दहा मिनिटं होऊन गेलेली आहे, आपला मसाला पण चांगला मुरला आहे आपल्या ह्या खळामध्ये आणि तेलामध्ये. आता आपण याला भरायला घेऊया. आता आपण एक एक कैऱ्या ज्या आपल्या आहेत त्या उघडून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये हा जो मसाला आहे जसा भरते तसा गच्च भरून घ्यायचा आहे, सगळ्या बाजूने भरायचा आहे जेणेकरून तो बाहेर पडणार नाही. कैरी जर नीट चिरलेली असेल तर तो कुठेच बाहेर पडणार नाही. जर कैरीचे चीर जे असतात ते जर मोठे मोठे झाले असतील तर मसाला नक्कीच बाहेर पडेल. बघू शकता की मी त्याच्या आतल्या ज्या बियांची जागा आहे त्याच्यामध्ये मी मसाला भरते. मी इथे ड्राय पूर्ण सुकवून उन्हात अशी बरणी घेतलेली आहे आणि ह्या बरणीच्या तळाला मी सगळे जी भरलेली बाळ कैरी आहे ती एक एक अशी ठेवणार आहे. जी कैरी आहे ती सुटली गेली माझ्याकडनं, तर तिला मी असं धाग्यातनं बांधून घेणार आहे जेणेकरून ती खाली तेलामध्ये व्यवस्थित राहील.
आणि मग तिला मी खाली आत टाकणार आहे. असं जर झालं तर आपण असं करू शकतो. केव्हा केव्हा मसालासुद्धा आपला पातळ होतो आणि त्यामुळे तो कैऱ्यांमधनं बाहेर पडतो. अशावेळी त्यांना आपण असं कच्च्या धाग्याने बांधून घ्यायचं. थोडं मध्ये मध्ये आपण मीठही घालायचं, थोडं पाणी ओतायचं. त्यावर आता आपण जे आपलं मिठाचं खळ आहे, पाण्याचा मिठाच्या पाण्याचा खळ आहे तो ओतायचा. आणि त्याच्यानंतर आपण जे तापवून घेतलेलं तेल होतं इकडे ते गार झालंय आणि ते तेल आता आपण मी याच्यावर ओतणार आहे. बघू शकता इथे हे तेल आणि पाणी जे असतं ते कैऱ्या अगदी खाली बुडेपर्यंत घाला. तेल जर वाटत असेल की तुम्हाला याच्यात कमी झालेलं आहे तर तुम्ही वरून पुन्हा घालू शकता, पण प्रोसिजर तीच आहे. तेल गरम करायचं, पूर्ण थंड करायचं आणि मग घालायचं. मीठ घालते जेणेकरून आपली शेल्फ लाईफ ही लॉक होईल. आणि आता हे आपण असंच जवळजवळ एक महिना तरी मी असं ठेवून देणार आहे. मी याच्यावरती अशीच एक क्लिंच रॅप फिल्म जी आपण वापरली होती मगाशी, मुरत ठेवलं होतं, पंधरा दिवस होऊन गेले. पण बघू आता आपल्या कैऱ्या किती छान अशा मुरल्या आहेत. मी तुम्हाला एक एक काढून दाखवते. वाव, तुम्हाला शक्य असल्यास किंवा तुमच्याकडे असा एखादा दगड असल्यास जो ह्याच्या आतमध्ये जाऊ शकतो आणि कैऱ्यांवर वजन टाकू शकतो, तर तुम्ही तसाही एखादा दगड ठेवू शकता. माझ्या आत्ताच तोंडाला पाणी सुटतंय, इतका सुंदर ह्याचा हिंगाचा वास येतोय. अशा कैऱ्या आपण उन्हाळ्यामध्ये फक्त भाताबरोबर खाल्ल्या एक एक तरी पण खूप छान लागतात. त्यातलं जे तेल आणि पाणी असतं ते आपण गाळून घ्यायचं, ते घ्यायचं नाही, कारण तेच आपल्या उरलेल्या गोष्टींसाठी सफिशियंट असतं. फक्त कैरी काढायची. वाव, मस्त. तुम्ही बघू शकता की प्रत्येक कैरी असं भरून मस्त अशी पिक्कल झालेली आहे. मी तुम्हाला खोलून पण दाखवते. ह्याच्या आतमधला जो मसाला आहे तो मस्त आतमध्ये सेट झालेला आहे. आणि अशी एक कैरी तुम्ही एक एक फोड शेअर करून खाऊ शकता. मला माहिती आहे अख्खी कैरी एकावेळी कोणालाही खायला होणार नाही. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि त्यासाठी पाहत राहा khavayyez katta. धन्यवाद.